क्षेत्रातून त्याला म्हणलेले प्रसाद आणि प्रसाद विधी. तुम्ही जर याला म्हणले औषध ना तर मग तो प्रसादही लागू होत नाही. म्हणून त्याच्याकरता आता प्रथम पहिल्यांदा छाती दुखू लागणं म्हणजे एकदम असं घाबऱ्यावाने होणं, याला एक अटॅक म्हणते. परंतु काही असू द्या, आपला कार्यक्रम जो सुरुवात झाला ना, तुझं आहे तुझं कशी करी तुझा आगा चुकलाशी, आपल्या या गोष्टीवर कार्यक्रम सुरू झाला. आता असा अनुभव सांगितला काही काही नाही. एकाला दोन झटके आले आणि डॉक्टरांना सांगितलं आता तिसरा झटका आला तर हा जगू शकत नाही. तिसरा झटका आला, पण तिसरा झटका आलाच, परंतु श्रद्धा होती, देव तारी त्याला कोण माहिती, देवाने तारलं तर मारणारा कोणी नाही. म्हणून दवाखान्यात जायचं ना, आम्ही सहजरित्या मात्र कधी कधी सांगत असतो बरं, तुम्ही ज्या कार्याला जाणार ना त्या कार्याला दवाखान्यात जाण्याचं असलं किंवा यश प्राप्त व्हावं असं जर असलं तरी एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुमच्या कामात यशच येतं. एखाद्याचं तोंड पाहिलं तुमचं डोकं पोट दुखणं सुद्धा बरं होऊन जातं. आणि एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला ताणही लागत नाही आणि भूकही लागत नाही. या गोष्टी प्रत्येकाकडे मात्र एक आणि एकच ठेवी. म्हणून मात्र आपण काय म्हणलो, एकमेका सहाय्य करून अवघे धरू सुपंथा. आता त्याला तिसरा झटका आला म्हणजे आठच प्रकार बा, तिसरा झटका आला. पण जेव्हा तिसरा झटका आला ना तर दवाखान्यात जाणार होता, दवाखाना 1 वाजता बंद होणार होता. परंतु आमची काही गोष्ट मात्र त्यांनी ऐकलेली होती का किती अर्जंट असू द्या पण दवाखाना बंद होईल, डॉक्टर निघून जाईल याचा विचार नाही करायचा. कवा ज्या टायमाला रस्त्यामध्ये एखादा भिकारीसारखा एखादा माणूस तुम्हाला भेटेल, भिकारीसारखा एखादा माणूस भेटेल, त्याच्या तोंडातून लाळ गळते, हां कपडे फाटलेले आहे, त्यांना आंघोळ केलेली नसेल म्हणा, अंगाचा वास येतो, अशी स्मृती तुम्हाला रस्त्यात आडवी भेटेल. आणि तुम्ही एवढं घाईत असताना सुद्धा तो तुम्हाला म्हणणार थांब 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 थांब. त्या टायमाला मात्र आपण जर म्हणलं बा दवाखाना बंद होईल, डॉक्टरांनी घेऊन जाईल, असं जर म्हणलं ना, आपण जर थांबलो नाही ना, थांबलो नाही तर मात्र दवाखान्याचा डॉक्टर नाही घेऊन जाणार नाही, दवाखाना मात्र खुल्लाच राहील, दवाखाना बंद होणार नाही. पण कदाचित दवाखान्यात उपचार करत असताना त्याचं निधन झाल्याशिवाय राहणार नाही.
हे अगदी सत्य. पण जेव्हा मात्र रस्त्यात एखादा व्यक्ती असा आडवा येतो ना, का तो व्यक्ती तोंडातून लाळ गळते, कपडे व्यवस्थित नाही, डोकं मात्र नाही, म्हणजे अशा पद्धतीने एकदम गरीब, एकदम भिकारी, आपण त्याला एकदम खालच्या लेवलचं म्हणतो, असा व्यक्ती तुम्हाला भेटेल ना, त्या टायमाला तुम्हाला त्याला हात लावायला सुद्धा लाज वाटेल बरं. हां, कारण की तुम्ही सुशिक्षित आहे, पण तरी परंतु पोट दाबले नाही. आता मात्र त्यांना आपल्याला हात काय, आता थांबणे थांबणे, पण ते ज्या टायमाला आपण तिथं थांबतो ना, त्या टायमाला ते राहतं मात्र आरोग्य, त्याच्यात राहतं आरोग्य. अशा व्यक्तीला मात्र तो व्यक्ती भेटला, तो थांबला, दवाखाना बंद होईल, डॉक्टर निघून जाईल, याचा काही विचार न करता तो व्यक्ती तिथं थांबला. फक्त त्यांनी काय म्हणलं, फक्त थांबल्याबरोबर त्याने 1 रुपया मागितला असेल, तर मला भूक लागली असं मागितलं असेल, भूक लागली असं म्हणलं असेल, कदाचित आपल्याकडे मात्र जर समजा थोडीशी भाकर बांधली असेल, ती भाकर त्याला देऊन टाकली असेल. दादा 2-5 पावलं पुढे गेल्यानंतर मात्र तो झटका गेला, तो म्हणला आता त्रास होत नाही, मग दवाखान्यात जायचं कशाला, तिथून वापस आला. आज 15 ते 20 वर्ष झाले त्याला झटकाच आला.